हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे वार, आज कोणवार आहे? मला वाटते आज 1 तारीख, 2 तारीख. आज वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशीचा ब्लॉग सुरुवात करत आहे. काही नाही, डेली रुटीनच दाखवणार आहे. तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतात आणि त्यात मी थोडंफार मोटिवेशन पण करते, तेही तुम्हाला आवडतं. त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम मनापासून अगदी अगदी आभार आहे. असंच प्रेम आपल्या या चॅनलवर राहू दे. त्याचप्रमाणे इंडियन मॉम सुनेत्रा, नवी दिशा या आपल्या दोन्ही चॅनलवरही तुमचा आशीर्वाद असू दे, हीच तुमच्याजवळ प्रार्थना करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. ब्लॉगला सुरुवातच आहे. सकाळी आता उठलेली आहे, 6 वाजले, आंघोळ झालेली आहे. पूजा आधी करणार होते, परत म्हटलं स्वयंपाक आधी करावा, कारण पूजेला एकदा बसलं की अगदी शांतपणे मग बसायला बरं वाटतं. म्हणून आधी थोडीशी कणिक वगैरे मळून घेणार आहे, बेसिक तयारी. त्यानंतर घरातला झाडू वगैरे मारणार आहे आणि मग स्वयंपाक करून मग निवांत पूजेला बसणार आहे. ओवी, अखिलेश दोघंही झोपलेले आहेत, ते निवांत उठतात. मी मात्र <clears throat> 5-5:30च्या दरम्यान उठते, थोड्या वेळ मेडिटेशन करते. <coughs> सॉरी, थोडा वेळ मेडिटेशन करते, जप करते आणि त्यानंतर मग कामाला डायरेक्ट सुरुवात करते. तर 5-5:30 ते 6पर्यंत माझं हेच चालू होतं. थोडीशी चालले, थोडा प्राणायाम केला. श्वसनाला थोडा त्रास होतो, त्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे की रोज प्राणायाम करा. मग एक 5 मिनटं स्वतःच्या श्वासाकडे केंद्र लक्षित करायचं, खूप बरं वाटतं. तुम्हीही करून बघा. काही व्यायाम थोडासा करा, हात हलवा, पाय हलवा, मानेचे व्यायाम करा, पायाचे करा, पोटाचे करा, असे थोडेफार अगदी हलके फुलके व्यायाम करा. आणि व्यायाम करायला काहीच जमत नसेल तर किमान 15 मिनटं चाला. आता माझं आवरलं की बघा मी 7:30-8ला साधारण बेलाला घेऊन जाते, 15 मिनटं तिला फिरवते, माझंही चालणं होतं, तिलाही आवडतं. अशा पद्धतीनं आपण आपल्याच कामातून काही ना काही करून वेळ स्वतःसाठी काढायचा आणि स्वतःला व्यवस्थित अपडेट ठेवायचं. अजिबात असं नाही की आता 30शी ओलांडली आता काय करू, आता 40शी ओलांडली आता काय करू. म्हणतात ना, एज is just number. आपण जितकं फिट राहू तितकं आपण वय कितीही वाढलं तरी आपल्याला अनुभव वाढतात. वय वाढणं ही नुसती म्हातारपणाची प्रक्रिया नाही, तर आपले अनुभव वाढतात, आपल्याला खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे कळतं. वयामुळे आपल्याला मॅच्युरिटी येते, आपला अनुभव वाढतो आणि आपण आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला किंवा आजूबाजूच्या जे आपले आहेत त्यांना काही चांगले सल्ले देऊ शकतो. त्यामुळं वय वाढतंय. काही काही लेडीज तर 30 आलं कीच म्हणतात झालं माझी 30शी आली. अरे काय जगलोय आपण अजून, आपल्याला अजून भरपूर जगायचंय, भरपूर काय काय करायचंय. त्यामुळं लक्षात ठेवा की कधीही स्वतःला असं डिमोटिवेट होऊन देऊ नका. कुठलेही व्हिडिओ किंवा कुठलेही ब्लॉग बघून तिच्याकडं हे आहे मग माझ्याकडं का नाही, शेजारणीकडं हे आहे मग माझ्याकडं का नाही, असं कधीही कुणाशीही कंपॅरिझन करू नका. <clears throat> किंवा तिच्या मिस्टरांना खूप चांगली नोकरी आहे, माझ्या मिस्टरांना का नाही, आम्ही एकदम मीडियम आहोत किंवा आमच्याकडे फोर व्हीलरच नाही आहे, आमच्याकडे काहीच नाही आहे, असं स्वतःबद्दल लेखू नका. नशिबापेक्षा जास्त आणि नशिबापेक्षा कमी कुणाला कधी मिळत नाही. आपल्या नशिबाप्रमाणे आपण जगत असतो आणि जे जगत असतो त्यामध्ये आपल्याला खुश राहायचं असतं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. थोडंसं मोटिवेशन तुमच्यासाठी. आणि खरं सांगते की कंपॅरिझन सोडा. हल्ली ब्लॉग थ्रू इतकं काही दाखवलं जातं की रोज उठून फिरायला जाणे, ट्रिप काढणे, परदेशात जाणे किंवा दर रविवारी अगदी कुठेतरी जाणे, हे आपल्याला शक्य नसेल ना तर आपण असे जर त्यातून तुम्ही डिमोटिवेट होत असाल तर असे व्हिडिओ बघू नका. आणि नुसती मजा म्हणून, एंटरटेनमेंट म्हणून बघायचे असेल तरच असे व्हिडिओ बघा. कारण आपल्या म्हणजे माझ्यासारख्या तुमच्यासारख्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये आपण कधीतरी बाहेर जातो, वर्षातून एकदा. आपल्याला असं शक्यच नाही आहे की वर्षातून आपण 2-4 ट्रिपा वगैरे काढू. हां, अक्कलकोटला वगैरे मीही जायचे, पण देवाला ट्रिप म्हणून मी कधी गेलेले नाही आणि ना कधी तसा वेळ मिळाला. एकदा दोनदा एकदा गणपतीपुळ्याला गेले होते बघा मागच्या वर्षी. असं वर्षातून एकदाच आमची सुद्धा ट्रिप होते जी लांब असते. त्यामुळं असं काही नाही मानायचं, आपण आपल्या घरात समाधानी राहायचं. कुठं जावं वाटलं 4 भाज्या घेऊन यायच्या, मंदिरात जाऊन यायचं. अशा प्रकारे आपण आपल्याला स्वतःला मोटिव्ह ठेवू शकतो. चला आता मी कणिक मळते.
माझं कणिक मळायचं मशीन खूप जणांना आवडलं, तर काही जणं म्हणाले की 2 मिनटात तर कणिक मळून होते. होते, मलाही माहिती आहे 2-3 मिनटात कणिक मळून होते, पण तेवढे 2-3 मिनटं वाचले तरी माझ्यासाठी खूप आहेत, कारण मला वर्कलोड खूप असतो आणि हाताने कणिक मळते मी, नाही असं नाही. आता ह्याच्या आधी माझ्याकडे नव्हतं तर मी हातानं मळत होते, पण आता मला मिळालं, मला घ्यावंसं वाटलं, मी घेतलं. इथं कांद्याची पात बाजूला ठेवली आणि त्याचे कांदे काढून घेतले. हे जे पातीचे कांदे असतात ना ते केसांसाठी खूप छान असतात. आता केस धुण्याच्या आधी ओवीला आणि मला दोघींनाही कांदे खिसून त्याची पेस्ट करणार आणि ती दोघींनाही लावणार. केस गळायचे एकदा लावल्यावरच थांबतात, इतका छान रिझल्ट. पण त्याला पातीचाच कांदा हवा आहे, साध्या कांद्यानं जास्त इफेक्ट होत नाही, होतो पण पातीचा जो गुलाबी कांदा असतो ना तो कोवळा असतो आणि त्यामुळे त्याच्यातले जे घटक असतात ते केसामध्ये उतरले की पूर्ण केस गळायचे थांबतात. थोडेसे फ्रीझी होतात, ऑइलिंग करावं लागतं नंतर, पण गळायचे थांबतात. आता हे कांदे असेच नाही घ्यायचे, त्याचे फक्त पुढचे कांदे, सगळं मागचं टोक सगळं काढून टाकायचं. कांदे स्वच्छ धुवायचे, कारण त्याला माती फंगल असू शकते, त्यामुळे आपल्या केसांवर कुठला परिणाम नको.
आणि मग त्या केसांना बारीक करायचं, त्याची पेस्ट करायची आणि आपल्या त्याच्यात थोडंसं खोबरेल तेल घालायचं, हवं असेल थोडंसं दही घालायचं आणि पूर्ण आपल्या केसांना त्याचं हे लावून घ्यायचं, म्हणजे मसाज करत थोडंसं पॅक लावून घ्यायचा. एक तो हेअर पॅकच तयार होतो आणि त्यामुळे आपले केस गळती थांबून दाट लांब असे केस व्हायला सुरुवात होती. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातनं एकदा करू शकता. नेहमीच तुम्हाला पातीचा कांदा मिळेल असं नाही. अशा वेळेस साधे पण गुलाबी कांदे, म्हणजे चॉकलेटी कांदे नाही वापरायचे किंवा पांढरेही नाही वापरायचे, गुलाबी कांदे वापरायचे. इथे मी तुम्हाला दाखवते की चॉपरमध्ये बघा टोमॅटो कांदा एका मिनिटात बारीक करून होतो. अशी वेळ वाचवण्याची साधने मला खूप आवडतात आणि फारसं महाग नाही आहे, काहीतरी 500 रुपयाला ते आहे आणि खूप काम वाचतं आपलं की आपण कांदा एक एक चिरत बसा, डोळ्यातून पाणी येतं आहे, टोमॅटो चिरा, वेगवेगळं दोन्ही चिरा, त्यानंतर भाजीत घाला. त्यापेक्षा 5 मिनिटाच्या 1 मिनिटाच्या आत एक कांदा आणि एक टोमॅटो एकत्र त्याच्यात चिरून झाला. आता कुकरमध्येच मटकी करणार आहे. जिरे मोहरी थोडंसं घालून घेतलेलं आहे. त्यानंतर मग त्यामध्ये घालणार आहे हिंग. हिंग माझ्या प्रत्येक भाजीमध्ये असतो, कारण मटकी म्हणा, छोले म्हणा, हरभरे म्हणा, या भाज्या पचत नाहीत आणि म्हणजे थोडासा गॅसेसचा त्रास होतो आणि चवसुद्धा वाढते. हिंगाने चव खूप वाढते. प्रत्येक भाजीत माझा हिंग असतो, पालेभाजीत सोडला तर. त्यानंतर इथं टोमॅटो कांदा घालून घेतलेला आहे. मी ग्रेव्हीची मटकीसुद्धा करते, पण ओवीला शाळेत द्यायला साधीसुधी अशी मटकी तिला आवडते. मटकीची भाजी, भेंडीची भाजी या भाज्या तिला आवडतात. गवारीसुद्धा ती आवडीनं खाते आणि सध्या सध्या तर पालेभाज्यासुद्धा ती खायला लागली आहे. त्यामुळं भाज्यांचं काही टेन्शन नाही आहे की कुठली करू मग ही ती खाणार नाही. हां, कारलं वगैरे नाही खात सोडा, पण हळूहळू मोठी झाली की मी त्याची पण सवय तिला लावणार आहे. आज केलेली आहे मटकी. मटकी स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घेतलेली आहे. काही जण शिजवून घेऊन फोडणीत घालतात, मी डायरेक्ट कुकरला फोडणी घालते. त्यामध्ये कांदा, लसूण मसाला, मीठ एवढंच घालते. परवा मला एका मैत्रिणीने प्रश्न विचारला, तुम्ही लसूण घालत नाही म्हणालात आणि कसा काय घातलात? मी भाज्यांमध्ये कांदा लसूण वापरते, पण त्या दिवशी मग ती भाजी नैवेद्याला मी वापरत नाही. त्या दिवशी दूध भात, साखर किंवा वरण भात असा नैवेद्य मी दाखवते. सगळ्याच भाज्या मी बिन कांदा लसणाच्या करत नाही. ज्या भाज्यांचा मला नैवेद्य दाखवायचा असतो त्या भाज्या मात्र मी कांदा लसूण विरहित करते. तर आता मटकीमध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आणि मीठ घातल्यावर थोडं शिजण्यापुरतंच पाणी घातलं. रस्सा भाजी नव्हती करायची मला, कारण डब्याला करायची होती. थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं, चांगली मटकी परतून घ्यायची म्हणजे छान कुरकुरीत होते. थोडंसं पाणी, कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आत्ता 5 रुपये 10 रुपये कोथिंबीर आहे म्हणून कोथिंबीर घेतली आहे, नाही तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाग कोथिंबीर असली की मी अजिबात घेत नाही, काहीही होऊ दे. त्यानंतर आपलं रोजचं काम, रोजचं कर्म म्हणजे भांडी घासणे. भांडी घासण्याला कधीच आराम नाही. सकाळी भांडी, दुपारी भांडी, रात्री भांडी, पुन्हा सकाळी भांडी, दुपारी भांडी, हा दिनक्रम महिलांचा कधीही संपत नाही. आणि त्यातल्या त्यात आपल्याला जर हाताखाली मावशी वगैरे कुणी नसतील आणि मी नाहीच ठेवलेलं, कारण पैशाची तेवढीच बचत होते. प्रत्येक गोष्टीलाच पैसा घालवून चालणार नाही. हा जेव्हा परिस्थिती थोडी छान असेल तेव्हा मी लावेन. पहिल्यांदा होत्या माझ्याकडं 2 मावशी होत्या, पण आता सध्या मी सगळं काही एकटी करत आहे, कारण आपल्याला आता आपलं स्वतःचंच नाही मुलांचं सगळंच बघायचं आहे. त्यामुळं उगाचच, आणि आपल्याला तरी थोडा व्यायाम हवा. सगळंच घरकाम दुसऱ्यांना देऊन आपण काय काम करणार? दिवसभराचं काम वेगळं, पण एक सकाळ संध्याकाळ एक लाईफस्टाईल आपली बनलेली असते की भांडी म्हणा, केरं, फरशी पुसणे, टॉयलेट बाथरूम साफ करणे, ही सगळी कामं रोजच्या रोज करायला आता मला आवड लागलेली आहे, बरं वाटतं आणि त्यामुळं मी आता मावशी वगैरे ठेवत नाही. परवा मला एक ताई आपल्यातली म्हटली की तुम्ही मावशी ठेवा, तुम्हाला मदतीला होईल, पण नाही, आपलं काम आपण करू शकत असताना त्यात पैसा घालवणं मला योग्य वाटत नाही. ते झाल्यानंतर मी पटकन पोळ्या करून घेतल्या आणि मला तुम्हाला पोळी दाखवायची होती की किती छान टंब माझ्या पोळ्या फुगतात आणि पोळी फुगली की मला आनंद खूप होतो. प्रत्येक पोळी फुगली की खूप जास्त आनंद होतो. कधी कधी एखादी नाही फुगत, पण शक्यतो असं होत नाही की पोळी फुगत नाही. प्रत्येक पोळी फुगते आणि फुगलेली पोळी खायला मजा देखील येते. चला.